भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आणि भारताचा विकास करण्यात अनेक व्यक्तींनी संघर्ष केला आहे. त्यातीलच एक नाव म्हणजे डॉ.बाबासाहेब आंबेडकर. ज्या व्यक्तीला जीवनभर वाचायला पुस्तक मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागले, आज असं भारतातलं कुठलंही पुस्तक नाही ज्या पुस्तकात त्या व्यक्तीचं नाव नाही. ज्या व्यक्तीला सुरुवातीच्या काळात शाळेने नाकारलं, आज अशी भारतातली कुठलीही शाळा नाही ज्या शाळेत त्या व्यक्तीचा फोटो नाही. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणाचे खूप महत्त्व होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत. डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनी 1942 मध्ये म्हटले होते की एज्युकेट, एजिटेट अँड ऑर्गनाइज, म्हणजेच शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा. पुस्तकांना त्यांच्या जीवनात खूप महत्त्व होते. त्यांनी चक्क पुस्तकांसाठी घर बांधले होते. ऐकून थोडे नवल वाटले ना, पण हे खरं आहे. नमस्कार, आपण पाहतात Marathi Yashogatha. चला तर मग डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनात पुस्तकांना खूप महत्त्व होते. जेवणात वेळ जाऊ नये म्हणून ग्रंथालयातच पाव आणून तिथेच पाव खात जास्तीत जास्त पुस्तक वाचण्याचा ते प्रयत्न करत. राजगृह हे मुंबईमधील दादरच्या पूर्व भागातील हिंदू कॉलनीच्या परिसरात डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांचे निवासस्थान आहे. ही पवित्र ऐतिहासिक वास्तू 3 मजली असून जनतेचे एक प्रमुख श्रद्धास्थान आणि प्रेरणास्थळ आहे. दररोज अनेक लोक राजगृहाला भेट देतात. राजगृह येथे बाबासाहेबांनी 50,000हून अधिक ग्रंथांचा संग्रह केला होता. सन 2013 मध्ये राजगृहाचा समावेश वारसा वास्तूमध्ये झाला. राजगृहात मराठी व इंग्रजी पुस्तकांबरोबरच गुजराती, उर्दू, फ्रेंच, जर्मन, पारशी असे ग्रंथ आहेत. सर्व मिळून 50,000च्या जवळपास ग्रंथ असतील. या ग्रंथामध्ये प्रामुख्याने राजकारणावर 3,000, इतिहासावर 2,600, कायद्यावर 5,000, धर्मशास्त्रावर 1,000, तत्वज्ञानावर 6,000, युद्धशास्त्रावर 3,000 आणि इतर 7,900 इतकी पुस्तके आहे. इतिहासाची पाने चाळताना अनेक व्यक्तींनी सुंदर कलाकृती बांधल्या, परंतु पुस्तकांना घर बांधण्याचे स्वप्न डॉ.बाबासाहेब आंबेडकरांनीच पाहिले. माणूस स्वतःला राहण्यासाठी घर बांधतो, मात्र ग्रंथांना जीव की प्राण मानणाऱ्या डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांनी आवडत्या ग्रंथांसाठी स्वतःचे राजगृह बांधले. पुस्तकांसाठी घर बांधणे हे त्यांच्या आयुष्यातील स्वप्न नव्हे तर संकल्प होता. बाबासाहेब एकदा म्हणाले होते, तुमच्याकडे 2 रुपये असतील तर 1 रुपयाची भाकरी घ्या आणि 1 रुपयाचं पुस्तक, कारण भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल तर पुस्तक कसे जगायचं ते शिकवेल. एकदा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष भारताच्या पार्लमेंटला संबोधित करताना म्हणाले होते की तुम्ही कोण आहात, कुठून आला आहात हे तितकं महत्त्वाचं नाही. प्रत्येक मनुष्य त्याची क्षमता वापरू शकतो. जसे डॉक्टर आंबेडकरांनी स्वतःच्या आयुष्याची उंची गाठली आणि भारत देशाचे संविधान लिहून सर्वसामान्यांना त्यांचा हक्क मिळवून दिला. बराक ओबामांचे हे शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंतरराष्ट्रीय सर्वमान्यतेची साक्ष पटवून देतात.